पापलेट पापलेट, दुसरा एक पापलेट बघा कसला आहे बघा, साईज बघा, एकदम दणकट बांधत आहे बघा. दोन दिसतात इथे पुढे, चार झाला बघा भिनलेले बोईट तुम्हाला दिसतात दोन आखीमध्ये. नमस्कार मंडळी, तर मी sanil pedhavi SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. तर आता थंडीचा सीझन चालू झालेला आहे आणि समुद्रकिनारी लावलेल्या जाळ्या, त्या जाळीना पडणारे गाबुली भरलेले असे बोईट मासे तुम्हाला बघायला मिळतील. तर आज बघूया कशा प्रकारे बोईट मासे बघायला मिळणार आहेत. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटाळा एक बघा म्हणजे तिथे काका जाली पाळत दिसत आहेत, त्यांना भेटलेले बोईट बघू शकताय. बघा मंडळी, त्यांची जाली पाळून झालेली आहे. ही बघा जवळजवळ अख्खी अर्धी झालेली आहे बघा. गाबुलीने भरलेले असे बोईट तुम्हाला बघायला मिळतात. तीन आहेत बघा, पुढे एक आहे, त्याला काय बोलतात,
हा, पापलेट पापलेट बोलायचा.
पापलेट बोलतात. <laughs> बघा मंडळी, एक लागोपाठ तीन आहेत बघा पुढे, ते पाठीमागे सुद्धा एक आहे बघा.
हा हा
साईज बघा, मस्त साईज आहे बघा.
हा.
बघा पुढे पण एक आहे बघा मंडळी, इथे पण दिसतंय. बोईटपेक्षा हेच असलेच मासे जास्त लागलेत बघा. तिकडे एक जिवंत दिसते बघा, बघा एकदम जिवंत आहे बघा. ते इथेच आहे तो सुद्धा दिसत आहे तो मासा, आणि इथे बघा एकदम जिवंत आहे,
एवढा गुरफटलाय ना.
एकदम जिवंत आहे बोईट बघा. काठी आहे एक पुढे जिवंत, ती पण दोन आहेत, हा दोन आहेत बघा. एक जिवंत एक आहे आणि बघा त्याच्या बाजूला एक दिसते, हा पुढे एक आहे बघा, अजून एक जिवंत आहे
तीन आहे, तीन आहे, हो, खाली एक आहे.
बघा. खाली बघा आपले साईज बघा त्याची. जाय ना पकडते
तिकडे ते
बघा एकदम जिवंत. अजून एक आहे, ह्यो कडक साईज आहे. साईज बघा मित्रांनो.
रावतच आहे.
<laughs>
चांगला मासा खायचा नाही, हे रावतच आहे मासा.
हा हो कसला आहे बघा साईज बघा, एकदम दणकट बांधत आहे. काय हे बोईट थंडीमध्ये भेटतात ना?
हो.
थंडीच्या सीझनमध्ये मिळणारे बोईट, गाबोलीने भरलेले असे बोईट तुम्हाला बघायला मिळतात. बघा पुढे काय बोईट बघूया, म्हणजे अजून थोडी जाळी पालायची बाकी आहे. बघा पुढच्या साईडला एक दिसतंय, दोन आहेत बघा, दोन दिसतात इथे पुढे. जाळी सुद्धा संपत आलेली आता. बघा मंडळी दोन आख्या भरून बोईट दिसत आहे तुम्हाला. का किती झालं लावलेले?
मला चार आहे.
चार झाला. हा चार झाला बघा भिनलेले बोईट तुम्हाला दिसतात दोन आखीमध्ये. बघा मंडळी एकदम किनाऱ्याच्या जवळच जाळी लावलेली आहे, तिथेच मिळालेला मावरा बघा. बघा इथे जाळीला मावरा लागला दिसतंय. बघा इथे सुद्धा दिसतंय, इथे सुद्धा रावस दिसतंय. एकदम किनाऱ्याच्या जवळच आहे. इथे सुद्धा मावरा लागलाय बघा.
तरी कांटा की दुसरी दोन तीन वाढली की झाली ना.
बघा पुढे काय हो
ठीक आहे. त्याला खाला जास्त असेल.
खराब झाला.
लाल.
बघा म्हणजे इथे सुद्धा जास्त हेच तुम्हाला जास्त मासे वेळ मिळत आहे. हां, काटे आहे, असला जास्त म्हावरा आहे, बोईट थोडी कमी आहेत, जास्त असल्याच प्रकारचे जास्त मासे आहेत आज. इथे दोन काट्या, पापलेट, पापलेट नाही नारबाच आहे. बघा मित्रांनो एकदम जिवंत आहे, नारबाच आहे. लांबून पापलेटच वाटलं पण नारबा आहे, एकदम जिवंत आहे बघा मित्रांनो.
पापलेट मासा डुप्लिकेट सारखा.
पापलेट <laughs> पापलेट सारखा दिसणारा मासा आहे बघा. आहे नारबा तो पण,
हो
तिकडे एक जिवंत आहे. मित्रांनो ते वडा दिसत आहे, छोटासा इथे एक वडा आहे, त्याचे काटा खूप विशाल असा काटा आहे.
हा, काटा लागला की बोंब बोलावं लागेल.
<laughs> म्हणजे त्याबद्दल काहीतरी दिसत आहे जाळीला लागलेला, बघूया काय आहे ते. जिवंत काहीतरी म्हावरा आहे बघा. पापलेट, दुसरा एक पापलेट बघा, दुसरा एक डुप्लिकेट पापलेट, नारबा ज्याला बोलतात. बघा लांबून बघाल तर बघा एकदम पापलेट सारखा दिसणारा मासा आहे, पण याची जी पंख आहेत ती पिवळ्या रंगाचे आहेत आणि पापलेटचे असतात ते थोडे राखाडी कलरचे असतात. बघा मंडळी अजून एक वडा, साईज पण तशीच आहे. बघा पुढे पापलेट मासा, <laughs> डुप्लिकेट पापलेट.
डुप्लिकेट पापलेट.
बघा मंडळी अजून एक वडा, पण साईज बघाल तर सगळे एकाच साईजचे आहेत वडं. बघा मंडळी जाली पाळून झाली, त्यामध्ये मिळाला मावरा. बघा दोन जाली होत्या, त्यामध्ये मिळाला हा मावरा आहे. तर मंडळी बघितलं असाल का जालीमध्ये लागणारे बोईट थोडे कमी लागत आहेत, कारण आत्ता थंडीला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे थोडे कमी लागतात. हळूहळू ते नक्कीच वाढतील. त्याला जे काय भेटलं तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन नवीन मासेमारीच्या व्हिडिओ घेऊन असतो. चला तर भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.